रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
ओ लाडके बाबांनो, येता का काय पोहे खायला? मग पोहे नंतर खा, आधी व्हिडिओ पहा.
कैसा लगा मेरा मजाक?
आज जायचं होतं आमच्या बाबांना त्यांच्या मित्रांसोबत हडसर किल्ल्यावरती फिरायला. मग काय, पटकन सगळं आवरलं आणि बसलो गाडीवरती आणि डायरेक्ट पोचलो पेट्रोल पंपावरती. पहिलं म्हणलं टाकी फुल करून घ्या बो, टाकी बिकी फुल केली
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि पेट्रोल मध्ये एक केमिकल टाकलं. आता गाडीची पॉवर डबल होणार. इकडं बाबा फोनवर बोलत होते आणि मला आठवण झाली आठवण पोह्यांची. काय डायरेक्ट गेलो आठवण पोहे अकोले. बाबांनी आणले एक प्लेट नाला, चमच्याने खायला गेलो, जीभच पळाली हो, लई गरम होते. तिथून डायरेक्ट निघालो Lingdevच्या दिशेने. चलो रस्त्याने चाललोच होतो, तेवढ्यात मी बाबांना बोललो, बाबा मला पण थोडी गाडी चालवू द्या. मग दिली बाबांनी माझ्या हातात मूठ आणि हे पिसटले गाडी म्या एकदम रपटी. डायरेक्ट पोचलो सिद्धवर फाटा. बरं ते जाऊ द्या. यप्पा आलं आमचं सुंदर देखना Lingdev गाव. मग तिथून डायरेक्ट पोहोचलो आजी आजोबाच्या घरी. बरं ते जाऊ द्या, आता मी आले घरी. बाबांना जायचंय फिरायला हडसर किल्ल्यावर, ते जाते त्यांना जाऊ द्या, पण तुम्ही आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओ मध्ये मी दाखवतो बाबा कसे फिरायला गेले. तोपर्यंत राम राम घ्या.